सर्वांना नमस्कार. RTE admission 2024-25 यासाठी एक नवीन अपडेट आलेले आहे. काही बालकांचे जर काही कारणास्तव पहिल्या फेरीमध्ये नंबर लागून जर ॲडमिशन राहिले असतील तर त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. नक्की बातमी काय आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय यांचं दिनांक 5/8/2024 म्हणजे आजचंच पत्र आहे. या पत्राचा विषय आहे RTE 25% प्रवेश प्रक्रिया मुदतवाढ. आता नक्की किती तारखेपर्यंत आपल्याला पुन्हा एकदा मुदतवाढ मिळालेली आहे ते पाहूया. यापूर्वी आपल्याला 2 वेळा मुदतवाढ मिळाली होती, आता हे तिसरी वेळ आहे मुदतवाढ मिळण्याची. नक्की आता पाहूया बातमीमध्ये आणि या परिपत्रकामध्ये की मुदतवाढ किती तारखेपर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. पहा, बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी RTE 25% प्रवेश प्रक्रियेस दिनांक 23/7/2024 ते 31/7/2024 पर्यंत मुदत देण्यात आली होती. आपल्याला माहीत आहे की पहिली जी आपली फेरी आहे तिला दिनांक 23 जुलै 2024 ते 31 जुलै 2024 पर्यंत मुदतवाढ होती. त्यानंतर पुन्हा एकदा एक पत्र आलं होतं आणि त्यानुसार RTE 25% प्रवेश प्रक्रिया दिनांक 1/8/2024 ते 5/8/2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. म्हणजे आजच्या दिवसापर्यंत 1 ऑगस्टपासून 5 ऑगस्टपर्यंत आपल्याला दुसऱ्या वेळेस मुदतवाढ मिळाली होती. तथापि राज्यातील काही जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती असल्यामुळे RTE 25% प्रवेशित बालकांच्या पालकांना कागदपत्रे पडताळणीकरता घराबाहेर पडणे शक्य नसल्यामुळे RTE 25% प्रवेशासाठी मुदतवाढ देणे आवश्यक असल्याचे दिसून येत आहे. राज्यातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये सध्या पाऊस खूप जोरदार सुरू आहे, त्यामुळे अगदी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे काही पालकांनी आणखीही बालकांचा प्रवेश घेतलेला नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी पहा आनंदाची बातमी आहे. तर याद्वारे आपणास कळवण्यात येते की पुनश्च दिनांक 6/8/2024 ते 8/8/2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. म्हणजे उद्यापासून दिनांक 6 ऑगस्ट ते 8 ऑगस्टपर्यंत आपणाला प्रवेशासाठी मुदतवाढ मिळालेली आहे. तरी ज्या बालकांचे काही कारणास्तव आणखी ज्या बालकांच्या पालकांनी आणखी प्रवेश घेतला नसेल तर त्यांनी 8 ऑगस्ट 2024 पर्यंत त्यांना मुदतवाढ मिळाली आहे, त्यांनी प्रवेश घ्यायचा आहे. सर्व क्षेत्रीय अधिकारी यांनी RTE 25% प्रवेश प्रक्रियेसाठी देण्यात आलेल्या या पुनश्च मुदतवाढ दिनांक 6/8/2024 ते 8/8/2024 पर्यंत या स्थानिक वर्तमानपत्राद्वारे मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी देण्यात यावी.
पहा, आणि पुढे सूचना दिलेली आहे की यापुढे पहिल्या टप्प्याकरिता मुदतवाढ दिली जाणार नाही, याची संबंधितांनी नोंद घ्यावी. म्हणजे आपला जर प्रवेश आणखी घ्यायचा राहिला असेल तर आपण लवकरात लवकर या 2 दिवसामध्ये घेऊन टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा मुदतवाढ मिळणार नाही, अशा प्रकारे आजच्या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर आपल्या सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. RTE प्रवेश प्रक्रिया जर राहिली असेल बालकाची तर लवकरात लवकर घेऊन टाकायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण RTE 25% प्रवेशाकरता 2024-25 याकरता पुन्हा आपल्याला एकदा मुदतवाढ मिळाल्याची बातमी पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.